या आठ दहा दिवसात काहीतरी तारीख आहे, तर तुम्ही तुम्ही तुम्हाला काय वाटतं? म्हटलं आता लवकरच दोन हजार पंचेचाळीस दोन हजार पन्नास पर्यंत न्याय मिळेल अशी आम्हाला आशा आहे. शेवटी दार ठोकून ठोकून न्याय मिळणार नसेल तर लोकांनी करायचं काय? आणि तुमच्यासारख्या माता भगिनी ज्यांचा कोणी वाली नाहीये, तुम्ही जी काय कर्ज घेतली, आपल्याकडे जो उल्लेख तुम्ही केला की सगळे गडगंज संपत्ती लुटून परदेशात पळून गेले, हे कुठे पळणार पळून पळून? शेतकरी आत्महत्या करतोय, तो कुठे पळणार? कारण आपण सगळेजण जे सर्वसामान्य आहात ते प्रामाणिक आहात. आणि मग एखादी बँक जेव्हा नोटीस लावते तेव्हा शेतकरी शेतकऱ्याच्या घरावर नोटीस लागल्यानंतर तो म्हणतो, अरे अशी बदनामी गावात होण्यापेक्षा जीव दिलेला बरा, नको ते जीवन. म्हणजे तो देश नाही सोडत, तो देह सोडतो. हा फरक आहे. आणि मग कधीतरी सरकारच्या मनात येतं आणि त्यांचं करोडो रुपयांचं कर्ज हे माफ करून टाकलं जातं. मग या माझ्या गरीब गोरगरिबांनी काय करायचं? जो तुम्ही उल्लेख केला हे आता सगळं चांगलं झालंय म्हणून चांगलं आहे, पण जेव्हा कर्जामुळे तुमची बँक खाती गोठवली गेली आणि घराघरात जेव्हा वाद विवाद, बँकेचं खातं गोठलं असेल किंवा नसेल पण कर्ज फेडता येत नाही म्हणून वादविवाद होत असेल, ते टेन्शन, हे टेन्शन तुम्ही कसं सहन करू शकलात? हे जोपर्यंत ज्यांनी तुम्हाला फसवलं होतं त्या नालायकांना भोगावं लागत नाही तोपर्यंत ती संकट हे दूर नाही होणार.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.